मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर, तसंच मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव आणि जालना या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. अनेकांचे जनावरे देखील वाहून गेल्याने या जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. मित्रांनो, मराठवाड्यात ढगफुटीसारखा पाऊस झाल्याने 1 टक्काही पिकं शिल्लक राहिले नसून अक्षरशः शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी वाहताना दिसत आहे. एकीकडे राज्य सरकार देखील होईल तेवढी मदत शेतकऱ्यांना करण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, NDRFच्या निकषानुसार जेवढी मदत शेतकऱ्यांना देता येईल तेवढी मदत शेतकऱ्यांना देण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे. मित्रांनो, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना तातडीनं कर्जमाफी व मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याचा GR येत्या 2 दिवसात काढला जाणार आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी राज्य सरकारच्या वतीनं केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला असून केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांची प्रस्तावावर सही होताच मराठवाड्यातील नांदेड, बीड, धाराशिव, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर आणि परभणी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास 2 लाख रुपयापर्यंतचा कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. NDRFच्या नवीन निकषानुसार शेतकऱ्यांना तातडीनं 2 हेक्टरपर्यंत सध्या मदत देण्याचे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. त्यामुळे फुल ना फुलाची पाकळी सध्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मिळत आहे.